काका, काय माल आहे शेतात?
ते आता दिसतंय तुम्हाला सोयाबीन आहे.
सोयाबीन आहे काय?
हा.
पिवळं पडलंय जरा ते.
अहो, ते पिवळं पण म्हणजे जरा तणनाशक मारलं आणि पाऊसही नाही, त्याच्यामध्ये ते जरा पिवळं झाले.
पाऊस नसल्यामुळं पण पिवळं पडले आणि तणनाशक मारले.
हा, तणनाशक मारलं आणि पाऊस उघडला, त्याच्यामुळे ते थोडं पिवळकी आली. होईल, ते होईल, व्यवस्थित होईल नंतर.
आता 2 महिन्यानंतर आपल्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत.
बरं बरं हां हां.
महाविकास आघाडीकडून बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत.
बरं बरं.
त्यामध्ये सत्यशील दादा शेरकर, शरदराव लेंडे, मोहितदादा डामाले अशी अनेक नावं आपल्याला पुढे येताना पाहायला भेटत आहेत.
हां हां. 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 बरं.
शिवसेनेकडून माऊली शेठ खंडागळे आहेत.
हां.
काल परवा बाबूभाऊ पाटे यांचं देखील नाव पुढं आलेलं आपल्याला पाहायला भेटले.
हं. हो हो.
अशी अनेक इच्छुकांची संख्या आपल्याला पाहायला भेटतीये.
हां हां.
तुम्हाला एक नागरिक, एक मतदार म्हणून काय वाटतंय, कोणाला उमेदवारी दिली पाहिजे आणि कोण या तालुक्याचा आमदार होऊ शकतो?
हं. हं, हं. हं, हं. आता कसं आहे माहिती आहे का, त्या तालुक्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती. आता ह्या महाविकास आघाडीकडून जर तिकीट आता ह्या तीन पक्षातून जर तिकीट समजा काँग्रेसला जाते का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला जाते का शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटाला जाते. आता याच्यातून जर उद्धव ठाकरेंच्या गटाकडे जर तिकीट गेलं तर मग तालुक्यामध्ये एक सक्षम नेतृत्व जर म्हटलं तर मग माऊलींचं नाव प्रकर्षाने पुढे येऊ शकतं बुवा. त्यांचं आता तालुक्यामध्ये बाकीची कामं किंवा त्यांचा स्वभाव, त्यांच्या बाकीच्या गोष्टी हे जर विचार केला तर माऊलींना थोडंसं प्लसमध्ये राहील आणि तिकीट त्यांना जर भेटलं तर माऊली 100% निवडून येतील.
तुम्ही एवढा आत्मविश्वासाने म्हणताय माऊली शेठ खंडागळे यांना तिकीट भेटलं पाहिजे, भेटलं तर ते निवडून येतील, यामागची नेमकी कारणं काय आहेत?
या मागची आता नेमकी नेमकी कारणं अशी का माऊलींनी सुरुवातीपासून सरपंच पदापासून ग्रामपंचायतपासून त्यांनी जे काम केले, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, आता तालुका अध्यक्ष, आणि त्यांचा स्वभाव इतरांपेक्षा खूप वेगळा आहे. मीच नाही, समजा तुम्ही कोणत्याही सर्वसामान्य माणसाला विचारलं तालुक्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या गटाकडून जर कुणी सक्षम नेतृत्व कोण आहे आता सध्या तर माऊली शेठ खंडागळे. आणि त्यांचं जनसामान्यांमध्ये काम चांगले आहे, माणसाचा स्वभाव अत्यंत वेगळ्या पद्धतीचा आहे आणि त्यांचं बाकीच्या अत्यंत गरीब कुटुंबात म्हणा किंवा अत्यंत मोठी माणसं असेल सगळ्यांमध्ये बसणं उठणं सारखंच आहे त्यांचं. आणि तो माणूस सगळ्यांना आपलासा वाटणार आहे, का हा आमचाच माणूस आहे असा आपलासा वाटणारा माणूस आहे, मग तो 100% बरं जर त्यांना तिकीट भेटलं तर ते 100% निवडून येईल.
काका, तुम्हाला काय वाटतंय, कोणाला तिकीट भेटल्यानंतर आमदार होऊ शकतात ते?
आता कसं आहे, इथं महाविकास आघाडी म्हणजे तीन पक्षांची आघाडी नाही का, तर जर शिवसेनेला तिकीट भेटलंच तर माऊली 100% निवडून येईल. कारण ते गोरगरिबांच्या सगळ्या सर्व सुखदुःखात सहभागी असतात. त्यांना गरिबीची जाणीव आहे. ते काय अशी खानदानी श्रीमंत नाही किंवा काय नाही, पण माणूस एक नंबर माणूस माऊली खंडागळे.
त्यांना ते काय असा पक्ष वगैरे धरतील नाही, माणसं सर्व माणसांचे कामं करतात.
ते सर्वसमावेशक आहे असं तुमचं मत आहे?
100%. तुम्ही कुठे विचारा, चौकशी करा, मावळात जा, कुठं पूर्व पट्ट्यात जा, कुठं जा, माऊलीला कोणी ओळखीत नाही असं तालुक्यात कोण नाही.
तुम्हाला वैयक्तिक काय अनुभव आहे त्यांचे?
आपल्या जीवनात भरपूर त्यांनी आपल्याला सहकार्य केले, म्हणजे मलाच नाही भरपूर समाजाला सहकार्य केलं. आता माझं तर केलं मी सांगणारच आहे, पण समाजाला सुद्धा त्यांचं, त्यांना कधी फार कधी फोन करा 0 मिनिटात उचलणार.
जिल्हा परिषद सदस्य या विभागाचे माऊली शेठ होते, त्या काळात त्यांनी कोणकोणत्या प्रकारची कामं या परिसरात केलेली आहेत?
पावलंही सुधारणा केल्या आम्ही, रस्त्यांच्या सुधारणा केल्या, हा भरपूर.
अहो, त्यांनी अंतर्गत रस्त्यांची कामं भरपूर केलेली आहेत. बाकी तुमची वैयक्तिक काही कामं असतील त्याच्यापेक्षा सर्वसामान्य लोकांची किंवा समूहाची जी अंतर्गत रस्त्यांची कामं असतील, बाकी सगळी अशी कामं त्यांनी पुढाकाराने केली आहेत.
आणि ते फक्त इलेक्शन पुरतं पक्ष पकडतात. इलेक्शन झालं ना ते म्हणते नाही का ते तुम्ही या पक्षाचे, तुम्ही त्या प्रत्येकाचं काम करणार.
तर मग ते सर्वसमावेशक काम करतात, त्यांना असं काही पक्षापेक्षाचं काही असं काही नाही.
म्हणजे ते एक सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे असं तुमचं
हा,
हो हो हो, सर्वसामान्य.
मत आहे.
असं पक्ष वगैरे ते धरती नाही कधी, असं फक्त इलेक्शन पुरतं.
आणि या तालुक्यात आहे ना, तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीकडून कोणताही उमेदवार उभा राहू, कोणताही पण, तोच 100% निवडून येईल.
हा,
भले बा ही जागा शरदचंद्र पवार गटाला सुटव किंवा ही जागा काँग्रेसला सुटव किंवा ही जागा उद्धव साहेब सेनेला सुटव.
उद्धव साहेब सेनेला
विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांनी तुमच्या गावात गेल्या 5 वर्षात कोणकोणती विकास कामं केलीत किंवा केली नाहीत?
आता कसं असतं माहिती आहे का, ते आमदार म्हणून त्यांनी जी जी कामं करायची ती कामं केलेली आहेत. म्हणजे त्यांनी काम काहीच केलं नाही असा विषय नाही आहे. पण कसं राहतं आता हे जो राजकारणाचा लपंडाव झाला ना, ह्या लपंडावात लोकांना हे पटलं नाही.
त्यांनी पवार साहेबांना सोडल्यामुळे घोटाळा आहे.
त्यांनी तिकडं हा पक्ष कर, तो पक्ष कर, हे लोकांना त्यांचा अजिबात पटलेलं नाही. माणूस तो चांगला नाही असं नाही, पण कसं आहे, आज इकडं उद्या तिकडं हे करणं फार चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याविषयीची भावना लोकांमध्ये तीव्र नाराजी.
पवार साहेबांना सोडायला नको,
पवार साहेबांना त्यांनी सोडायला नको पाहिजे होतं, नाही तर होतकरू नेतृत्व होतं, पण पवार साहेबांना सोडायला नको पाहिजे होतं. त्याच्यामुळं इथं सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या काळात त्यांना म्हणजे मानणारी लोकं होती, पण या कारणामुळे त्यांच्यावर नाराज आहेत लोक आता. ते जरी त्यांना तिकीट भेटलं, उद्या समोरासमोर जरी लढत झाली तरी पण महायुतीकडून जरी ते उभे राहिले तर त्यांचा काही निभाव लागण्याची शक्यता फार कमी.
महाविकास आघाडीचा उमेदवार नाही, महाविकास आघाडी.
म्हणजे तुमचं मत आहे महाविकास आघाडीचाच आमदार या तालुक्यात होईल.
हा.
100% महाविकास आघाडी कोणी राहू, दगड जरी उभा केला तरी निवडून येईल.
धन्यवाद.
ओके.